नमस्कार मित्रांनो, मैंने तीन लोगों को हमेशा परेशान देखा है, वफादार, मददगार, दिल के साफ. बाकी दोगलों चापलूसों को तो हर जगह फिट परफेक्ट देखा है. दहा ऑगस्ट रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी दोन हजार तेवीस, म्हणजे एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. चॅनलला नवीन असाल, आज जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर नक्की लाईक कराल, subscribe कराल आणि बेल आयकॉन प्रेस कराल. तसेच गरजूंपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवाल. रात्री साडेबाराचा हा फेसबुकवरती आवडला असेल, वरती स्क्रीनशॉट दिसतोय तुम्हाला, साडेबाराच्या दरम्यान हा स्क्रीनशॉट घेतलेला आहे. त्यानंतर सकाळी पावणे बारा वाजता वैरागवरून एक मित्र पुणे येथे आलेले असताना मी जसं सांगितलं तसं विमानतळाजवळ ते होते आणि मी इथं बॉलिवूड थिएटरजवळ एकमेकांचं गुगल लोकेशन शेअर केलं. ते त्यांच्या कुटुंबियांबरोबर आले. अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटाची गोष्ट आहे. अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला लोकेशन शेअर केलेलं होतं. अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी त्यांना स्क्रीनशॉट टाकलेला होता. दरम्यान आता याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, इथं आपले सद्गुरूंचे जो आश्रम आहे तामिळनाडूमध्ये, तिथल्या ह्या शिवमूर्तीचं दर्शन झालं समजा. पाठमोरी राहते ती. आणि बारा वाजून एकोणीस मिनिटांनी आजपासून सदोतीस महिने आणि त्यावेळेसपासून गेली पंचवीस महिने जो काही समाज प्रबोधनाचा घटनाक्रम होता त्याची जणू काही या सृष्टी निर्मात्याने पोचपावती दिली का काय असं हे प्रस्तावित परांडा औद्योगिक क्षेत्र मौजे जवळाणी अरणगाव टाकळी अरणगाव व टाकळी परिसर ता परांडा येथील जमिनीचे खातेदार निहाय माहिती मिळण्याबाबत हे लेटर धडकलं. हे लेटर आलं म्हणजे स्क्रीनशॉट पी डी एफ उघडल्या उघडल्या बारा वाजून एकोणीस मिनिट झालेले होते. त्याच्या अगोदर समजा हे तेरा मिनिट आणि ते एकोणीस मिनिट दरम्यानच्या काळात हे पत्र पाठवणारे भारत बिलारे, रा चिंचपूर. ह्या मधल्या काळात एक पेशंट चालू होता, भरणेंचा मुलगा का मुलगी आणि पवारांचा मुलगा का मुलगी. भारतजी बोलले देखील त्यांच्याशी आणि भारतजींना सांगितलं की एक वैरागचा मित्र, जिजाजी, बहीण किंवा त्यांच्या फॅमिलीबरोबर येत आहे, त्यांना चहा पाजतो आणि तुम्हाला कनेक्ट करतो. पेशंटशी त्यांचं बोलणं करून दिलं, त्यांना प्रॉमिस केलं. हा पी डी एफ ताबडतोब कडा येथील सुप्रसिद्ध वैद्यकीय व्यावसायिक, गांधी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर उमेश लालजी अशोक लालजी गांधी म्हणजे माझे मेहुणे, आमच्या परिवाराचे कर्ते धर्ते यांना पाठवलं. तसेच हे पत्रक आमच्या आदरणीय डॉक्टर शिल्पा ताई Mehalji Shah, E N T surgeon, Jehangir hospital यांना देखील पाठवलं. आणि एक खुशीची लहर, एक नवीन उमंग मनात दिसली. गुरुवार ऑगस्ट दहा दोन हजार तेवीस, बारा वाजून एकोणीस मिनिटाची ही घडी होती. आणि तिथून मग मी मुलींना घ्यायला शाळेत निघालो. भारत बिलारेंना फोन लावला, हेडफोन कानात टाकला, मोबाईल खिशात ठेवला आणि बोलण्यास सुरुवात केली. माझं पूर्ण देहभान विसरून गेलेलो होतो मी. पुढचा टप्पा होता एक वाजून तेवीस मिनिटाचा. अशोक मारुती सांगडे आज शेंद्रा बिडकीन येथे N I C D C Shendra Bidkin Auric city. औरिकचं A U R म्हणजे औरंगाबाद जुनं, आय म्हणजे इंडस्ट्रीयल, सी म्हणजे कॉरिडॉर. म्हणजे शेंद्रा आणि बिडकीन येथे हजारो एकरांमध्ये वसलेलं National Industrial Corridor Development Corporation, Delhi Mumbai North West कॉरिडॉरच्या under जो नोड डेव्हलप झाला, तिथं अशोक भाऊ म्हणजे मला सिनियर आहेत, आमचे शेजारीच आहेत गावी. आता ते सर्च करताना कॉन्टॅक्ट्समध्ये इतरही समजा मारुती दिसत आहेत. तर चिकसुगूर म्हणजे रायचूरच्या इंटरचेंजच्या तिथं ज्या इंडस्ट्री येतात त्यांचा फॉलोअप घेण्यासाठीचे. म्हणजे तुम्ही विचारही करू शकत नाही की किती देहभान विसरून वेड्यासारखं मी चातक चोचीने सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत आहे. कारण का कित्येक पिढ्या मागासले असू शकतो आपण. जन्मताना आपण जर चुकून गरीब जन्मलो तर ती आपली चूक नसते, पण मरताना जर आपण आयुष्यभर काय करू शकलो नाही तर नक्कीच ते आयुष्य निरर्थक आहे, असं माझं तरी स्वतःचं म्हणणं आहे. अशोक भाऊंशी संभाषण केलं, त्यांनी देखील दुसऱ्या दिवशी तिथून व्हिडिओ पाठवले. डेव्हलप्ड इंडस्ट्रीयल इंटिग्रेटेड टाउनशिप असते. मग पाठपुरावा चालू झाला एक वाजून तेवीस मिनिटानंतर चार वाजून एक मिनिटाचा. मग मधल्या वेळेत मुलांना घरी आणणं, फ्रेश होऊन जेवण वगैरे करणं आणि परत अविरत सुरू झालं. M I D C land rates in Osmanabad district हा तक्ता, उस्मानाबाद म्हणजे आत्ताचं धाराशिव. त्याच्यानंतर randomly M I D C land acquisition, M I D C land rates in Raigad district are as follows. Vile Bhagat Mangaon Roha बाराशे साठ, विळे भगत मानगाव सहाशे पाच, Mahad additional Mahad five star पाचशे पंचेचाळीस. एम I D सीचा लोगो, एम I D सीच्या बातम्या. वेळ बघत चला, चार वाजून एक मिनिटानंतर चार वाजून तीन मिनिट. हे का सांगतोय की हा यज्ञ अविरत चालू आहे. How does M I D C acquired land, संदर्भ लगेच पुरावा म्हणून लगेच स्क्रीनशॉट. चार वाजून चार मिनिटांनी दुपारच्या काय विषय, what is the price of M I D C land in Kolhapur region industrial area rate in Amravati Chandur Bazar available नाही. Kolhapur Kasurdi Khandala A phase one सोळाशे नव्वद म्हणजे जवळजवळ दहा पॉईंट काहीतरी एकोणसत्तर का काहीतरी स्क्वेअर फुटाचं एक स्क्वेअर मीटर, ते डिवाईड करून बघा, म्हणजे पंधराशेच्या सोळाशेच्या दरम्यान स्क्वेअर फूट. कोल्हापूरचं बत्तीसशे पन्नास म्हणजे तीनशे सॉरी दीडशे ते एकशे साठ, इथं तीनशे ते समजा तीनशे वीस. कोल्हापूर I T park सहाशे पाच. म्हणजे आज का सांगतोय, त्यावेळेस फक्त एकच सांगितलं होतं, गावात जवळाणी असेल, आरणगाव असेल किंवा टाकळी असेल, गट नंबर काढायला सांगितले होते आणि ताबडतोब सगळे व्यवहार थांबवायला सांगितले होते. In is a M I D C government private company सगळं म्हणजे what is the section thirty three. आता तुम्ही म्हणताल हे लगेच तिथलं नाशिकचे इंटरचेंज आलेले होते, आता त्याच्यावरती नाही बोलत. जमिनीसाठी का गावासाठी लोकांसाठी, कारण जमिनीचं राहणार नाहीत, सातबारा कोरा होणार आहे तर पाणी नेमकं अडाणी गावकऱ्यांसाठी का कोण्या अदानीसारख्या उद्योगपतीसाठी हे थोडं सविस्तर सांगितलं तरी जवळाणी, आरणगाव, टाकळी व्यतिरिक्त तरी फायद्याचं आहे का नाही ते कळेल का, ते पण गुप्त गुपित ठेवायचं आहे. गुरुवार दहा ऑगस्ट संध्याकाळी अकरा वाजता प्रशांत मांजरे पाटील, डॉक्टर प्रशांत मांजरे पाटील यांच्या त्या दिवशीच्या पोस्टला उत्तर. तलाठी सरकारी अनुदानाच्या नावाने रिसर्च बघा, म्हणजे चार वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजायला सात तास असतात. फोनाफोनी करून लगेच सगळी अपडेट मिळाली. तलाठी सरकारी अनुदानाच्या नावाने आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन गेल्याचं ऐकलंय. सविस्तर कधी कळणार का चोरी चोरी चुपके चुपकेच कार्यक्रम. काही जण दोन वर्षापासून टाकळी ते कारखाना सातबारा वाढवतायत, फक्त त्यांच्या फायद्याचीच ठरणारी बातमी आज एका व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनी पाठवली आणि फोन करून पाहायला सांगितले, म्हणून आज व्हायरल झाली. गेल्या वर्षीचं अकरा ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या निर्णयानंतरच्या, म्हणजे त्याच्या अगोदर जवळजवळ दहा महिने प्रस्तावित बाधित गटातील खरेद्या रद्द होणार का आणि प्रस्तावित बाधित गट पूर्वलक्षित प्रभावाने हस्तांतरण बंदी होणार का?
कोण्या एक दोन परिवारासाठी जर इथला शेतकरी भूमिपुत्र दलालाकडून फसवला तर जाणार नाही ना, याची नैतिक जिम्मेदारी म्हणून कोण पहिले पुढं येतोय याची आम्ही समस्त जवळा आणि आरणगाव टाकळीकर आतुरतेने वाट पाहत आहोत. प्रतिनिधींना विनंती आहे, त्यांनी ज्याने खरेदी केली असेल त्याने मौन पाळावे, अन्यथा मला संयम पाळायचा का नाही हे जनता ठरवेल. धन्यवाद साहेब आपल्या कृपादृष्टीबद्दल. आपले निस्पृह प्रेम आमच्यावरती आहेच आणि सदैव राहो. आजही तुम्ही सांगितलेला गुरुमंत्र माझ्या कानात खणखणत आहे, ग्रामीण अर्थव्यवस्था भांडवलदारांच्या विरुद्ध असते. सर्वांचे वंदन, नंदन, अभिनंदन. रात्री साडेबारापासून ते संध्याकाळी अकरा वाजूपर्यंत हा सगळा प्रपंच. त्याच दरम्यान पत्र वाचून घ्या एम I D सीचं. मग हे परत M I D C, M I D C, M I D C. लवकरच सातबारावर एम I D सीचा शिक्का. आज परत डाउनलोड करून ठेवा, नोंदी अद्ययावत करून ठेवा. पा पाण्याची पावती, झाडे, बागा, बांधकाम, पोल्ट्री, शेततळ नोंदी तपासा. कर्जबोजा करून कमी करून घ्या संमतीने. आता कर्ज घेऊ नका, जमीन विकू नका. किती तारखेचं आहे? दुसऱ्या दिवशी तीन वाजून एकवीस मिनिटापर्यंतचं हे ताबडतोब लगे हे फेसबुक पेज, तिथं देखील सगळं पारदर्शकता लगेच ताबडतोब. कसं आहे की महत्त्वाचं काय आहे लोकांना, हे दिल्ली दौऱ्यातले काही फोटो आहेत. इथं लगेच M I D C tagging करून टाकलं गुगलला. हे असं आरणगाव हे टाकळीचं क्षेत्र गुगलवरती हा पास होणारा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे. ताबडतोब मित्रांनी लगेच पाठपुरावा सुरू केला. लगेच आम्ही सगळं गट क्रॉस एक्झामिनेशन चालू. काय हे याद्या म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की सगळं हेच दिसल, म्हणजे तुडुंब भरलेलं. नेमकं साध्य काय तर तोच आशय. याद्या तिथं ह्याला फेसबुक पेजला पण आहेत. तुम्ही म्हणताल हा कदम दिसतोय, त्यावेळेचा ए बी पी माझाचा दिल्लीमध्ये भेट झालती. हे गडकरी साहेबांच्या बंगल्यावरचे फोटो, हे श्रीकांत दादांच्या मीनाबागमधल्या बंगल्यावरचे फोटो, हे गडकरी साहेबाच्या बंगल्याच्या बाहेरचे जुनेच समजा. तर इथं गट यादी वगैरे टाकलेली आहेच आहे. सांगायचं तात्पर्य हेच की आज जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. आता स्टेटस कुठे आहे, एक स्टेटसचा फोटो दाखवतो, कारण एकूण क्षेत्र देखील मोजून झालेलं होतं. रंगीत एकदम हर्डीकर साहेबांच्या ऑफिसचे मुलाखत, अवॉर्डचे photo, Gadar two picture, N I C डीचा अभ्यास, त्यावेळेचं स्टेटस, हे त्यावेळेस मनात आलेले प्रश्न, हा तिथं बनवलेला व्हिडिओ.
मार्गक्रमण करत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेच्या जवळाणी हद्दीतील पश्चिमेकडं जवळपासून परांड्याला जाणाऱ्या रोडवरती चांदसूर्य मंदिराजवळ समोरील ह्या कारगावकडून येणाऱ्या जवळातील.